Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की काव्या आणि पार्थ यांनी डिवोर्ससाठी फनी रिझन्स दिलेले असतात. वकीलही खूप असतो. त्यानंतर एका पॉईंटला आता दोघंही खूप सिरियस होतात. पार्थच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागतं. लग्न का झालं आणि कस कोणत्या परिस्थितीत झालं हे सांगू लागतात. तेव्हा पार्थच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागतं. तो खूप इमोशनल झालेला असतो. आता काव्या स्वतःचा रुमाल काढून पार्थला देते. पार्थ घेतो आणि स्वतःचे डोळे पुसतो. आता पार्थ आणि काव्या सांगू लागतात की कोणत्या परिस्थितीत आमचं लग्न झालं. काव्या सांगते की हे मनाने खूप चांगले आहेत, या यामध्ये आमच्या दोघांचीही चूक नाही आहे. फॅमिलीसाठी आम्ही हा डिसिजन घेतला. लग्न झाल्यापासून मी ओरडून ओरडून यांना सांगत होते की मला डिवोर्स हवा आहे, मला डिवोर्स हवा आहे. मी आय एसची तयारी करते. मला आता फक्त माझ्या नोकरीवरती फोकस करायचा आहे आणि यांना माझ्यावरती प्रेम करायचं होतं, त्यामुळेच आमच्यामध्ये सतत भांडणं होत गेली. तर असं रिझन्स आता काव्याने दिलेलं आहे.